हॅलो फ्रेंड्स, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन आणि प्रिया बाहेर झोपाळ्यावरती गप्पा मारत बसलेले असतात. तेव्हा अर्जुन प्रियाकडून विलासच्या खुनाची माहिती मिळवण्याचा प्रयत्न करत असतो, पण प्रिया त्याला काहीच माहिती देत नसते. त्यावेळी अर्जुन म्हणतो, तन्वी, तुझा माझ्यावर अजूनही विश्वास नाही का? तू जर मला त्या रात्री काय झालं ते सांगितलंस तर मी लगेच विलासची केस सोडून देईन ना. तरीही प्रिया काहीच बोलत नसते. हे बघून अर्जुन तिथून निघणार असतो. तेव्हा प्रिया त्याला थांबवते आणि म्हणते, अर्जुन, माझा स्वतःपेक्षा तुझ्यावर जास्त विश्वास आहे. मी सांगते तुला काय झालं त्या दिवशी ते. तेव्हा मित्रांनो, प्रिया सांगत असते तेव्हा सायली दरवाजातूनच ऐकत असते. तेव्हा ती मनातल्या मनात म्हणते, एवढं सांगूनही यांनी ऐकलं नाही आणि आताही ऐकणार नाहीत. मित्रांनो, मग सायली आत जाते. प्रिया अर्जुनला सांगत असते, अर्जुन, त्या दिवशी माझ्या पोटात खूप दुखत होतं, तर मी येत असताना मला एका दुकानात अँकलेट दिसलं, पण ते तेव्हा मला विकत घेण्यासाठी पैसे नव्हते ना, ते शक्यही नव्हतं आणि ते सेम अँकलेट तू मला काल गिफ्ट केलंस. प्रिया म्हणते, अर्जुन, आपली चॉईस किती सेम आहे ना रे. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो खरं आहे. मग तुम्ही आश्रमात आल्यावर काय झालं? तेव्हा मित्रांनो, लगेच प्रिया काहीच खरं सांगत नसते, पण अर्जुनला काहीतरी खोटं खोटं सांगत असते. तेव्हा ती रडतही असते. तेव्हा अर्जुन तिला रुमाल देतो आणि डोळे पुसायला सांगतो. प्रिया अर्जुनला कशाचाच थांगपत्ता लागून देत नाही. त्यावेळी मात्र अर्जुन आता खूपच कंटाळतो. नंतर सायली तिघांसाठी कॉफी घेऊन येते. सायलीला आलेलं बघून प्रिया लगेच अर्जुनच्या खांद्यावर डोकं ठेवते आणि अर्जुनशी बोलत असते. ती म्हणते, अर्जुन, मला खूप मस्त वाटतं इथे. तेव्हा सायली म्हणते, छान गप्पा चालल्यात मस्त. आता आपण तिघांनी मिळून कॉफी पिऊयात का? आणि कोणत्या विषयावर तुमच्या गप्पा चालल्यात? तेव्हा प्रिया म्हणते, अर्जुन, काही गोष्टी दोघातच ठेवायला हव्यात. जेव्हा आपल्यात तिसरी व्यक्ती नसेल तेव्हा आपण बोलूयात. Good night. Priya जात असते गुड नाईट म्हणून. तेवढ्यात अर्जुन तिला थांबवतो आणि म्हणतो, अगं सायली नाही थांबणार इथे, ती झोपायला चालली ना. अर्जुन सायलीला खुणावून जायला सांगत असतो, पण सायली मात्र तिथून जात नाही. मग प्रिया म्हणते, अर्जुन, मी जाते, तुझी बायको काही तुझं ऐकत नाही आणि जिथे ती असते ना तिथे मी थांबत नाही. मग प्रिया रागाने तिथून निघून जाते. अर्जुन तिला थांबवत असतो, पण ती काही थांबत नाही, ती निघून जाते. प्रिया गेल्यानंतर अर्जुन सायलीला खूप रागवतो आणि म्हणतो, मी विलासच्या खुनाच्या बाबतीत तिच्याकडून काहीतरी माहिती काढत होतो, तुम्ही का आलात इथे? तेव्हा सायली म्हणते, काय बोलली का ती? सांगितलं का तिने काही? तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही, ती भलतंच काहीतरी बोलत होती. तेव्हा सायली म्हणते, ती असंच गोल गोल फिरवणार, खरं काय ते ती बोलणारच नाही, तिला खुनाबद्दल काही बोलायचंच नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो.
पण मी तिला त्या विषयाकडे आणलंच असतं आणि बोलायला लावलं असतं. पण तुम्ही दरवेळी मध्ये का येताय मिसेस सायली? अशाने मधुभाऊ लवकर सुटणार नाहीत आणि ते नाही सुटले तर मी तुम्हाला. मित्रांनो, अर्जुन बोलता बोलता थांबतो. त्याला सांगायचं असतं की तो सायलीवर किती प्रेम करतो ते. मग तो म्हणतो, अहो म्हणजे मी तुमच्या नजरेत चांगला वकील नाही ना ठरणार? आपण हे सगळं मधुभाऊ सुटावे यासाठीच करतोय ना? मला काहीही करून ही केस जिंकायचीच आहे. तेव्हा सायली म्हणते, हो चुकलंच माझं. मला प्रियाचा कितीही राग आला ना तरीही मी शांतच राहायला हवं होतं. कारण तरच मधुभाऊ लवकर सुटतील आणि मी इथून लवकर जाऊ शकेन. मित्रांनो, असं बोलल्यावर अर्जुन लगेच दुखावतो. मग सायली तिथून आतमध्ये जाते. अर्जुन मनातल्या मनात म्हणतो, तुम्हाला इथून जायची एवढी घाई झाली का सायली? पण मी तुम्हाला इथून जाऊच देणार नाही. सायली ही मागे वळून अर्जुनकडे बघून मनातल्या मनात म्हणते, मला माहिती आहे मधुभाऊ सुटल्यावर आपलं हे तात्पुरतं असणारं नातं संपेल आणि याचं तुम्हाला काहीच वाटणार नाही. पण मला हे नातं कायम टिकवायचं आहे. मला तुम्हाला माझ्या मनातलं सांगून टाकायचं आहे. मित्रांनो, आता दुसऱ्या दिवशी सकाळी प्रियाला नागराज फोन करतो आणि अपडेट मागतो. तेव्हा रागाने प्रिया म्हणते, इथे काही घडलंच नाही आणि मी काय अपडेट देऊ? कशाला फोन करून माझं डोकं खाताय? मग नागराज चिडतो आणि म्हणतो, प्रिया या टोनमध्ये माझ्याशी बोलायचं नाही. अर्जुन तुझी कधी वाट लावेल हे तुलासुद्धा कळणार नाही आणि म्हणूनच तुझ्यावर मला नजर ठेवावी लागते. तेव्हा प्रिया म्हणते, तुम्ही कधी माझ्यावर विश्वास ठेवणार? बरं असू दे, अर्जुन माझी नाही मीच त्याची वाट लावणार आहे. त्यानं जे काही माझ्याशी प्रेमाचं नाटक केलंय ना त्याची शिक्षा तर त्याला मिळणारच. मित्रांनो, इतक्यात अर्जुन दरवाजा उघडून आत येतो. तेव्हा प्रिया घाबरते. तेव्हा अर्जुन म्हणतो, अगं मी तुला सॉरी म्हणायला आलोय. तेव्हा प्रियाला कळतं की अर्जुनने तिचं आणि नागराजचं बोलणं ऐकलेलं नाही ते. मग प्रिया म्हणते, अर्जुन सॉरी कशासाठी रे? तर अर्जुन म्हणतो, अगं काल आपण बोलत असताना सायली मध्ये आली ना आणि आपलं बोलणं अर्धच राहिलं. पण आज मी तिला मध्ये येऊ देणार नाही. सारखी कटकट करून डोक्याला ताप करते गं. तेव्हा मित्रांनो, प्रिया लगेच अर्जुनला मिठी मारते आणि म्हणते, हे ऐकल्यावर इतकं छान वाटतं ना अर्जुन. तेव्हा अर्जुन तिला बाजूला करत असतो. तेव्हा प्रिया म्हणते, अर्जुन सारखा काय रे तुझा मूड चेंज करतोस? मग अर्जुन म्हणतो, घरी सगळे आहेत ना गं, कोणीतरी येईल इथे. तेव्हा प्रिया म्हणते, येऊ देत आणि कधीतरी आपल्या नात्याबद्दल सगळ्यांना कळणारच आहे ना, घाबरतोस कशाला? मग अर्जुन म्हणतो, अगं घाबरत नाही, पण माझी वाट बघतायत ना बाहेर सगळे, मी जातो. तेव्हा प्रिया म्हणते, बरं जा, पण मला तुला काहीतरी सांगायचं आहे. मग मित्रांनो, लगेच अर्जुन परत थांबतो आणि म्हणतो, सांग काय महत्त्वाचं सांगायचं आहे ते.
तेव्हा प्रिया म्हणते, आता इथे नाही, ती गोष्ट सांगण्यासाठी प्रायव्हसी हवी. अस्मिता इथे कधीही येऊ शकते. उद्या सांगेन ती महत्त्वाची गोष्ट. उद्या वेळ काढ माझ्यासाठी अर्जुन. उद्याचा दिवस तुझा स्पेशल होऊन जाईल. तेव्हा अर्जुन म्हणतो, इतकं काय महत्त्वाचं सांगायचं आहे, आजच सांग ना. तेव्हा प्रिया म्हणते, नाही, उद्या सांगेन. अर्जुन लगेच बाय करतो आणि मग बाहेर निघून जातो. तेव्हा प्रियाही त्याला बाय करते आणि मनातल्या मनात म्हणते, हे जे काही प्रेमाचं नाटक करतोयस ना अर्जुन, हे तुला खूप महागात पडणार आहे. आता इकडे रात्री अर्जुन एकटाच असतो आणि स्वतःशीच बोलत असतो. तो म्हणत असतो, तन्वी काय स्पेशल गोष्ट सांगणार असेल. इतक्यात सायली रूममध्ये येते. तेव्हा अर्जुन तिला म्हणतो, मिसेस सायली, केव्हापासून तुमची वाट पाहतोय मी. सायली म्हणते, काय झालं? तर अर्जुन म्हणतो की तन्वी मला म्हणाली होती उद्या ती मला काहीतरी स्पेशल सांगणार आहे. तुम्हाला काय वाटतं, ती विलासच्या खुनाबद्दल बोलेल का? तेव्हा सायली म्हणते, अजिबात नाही, ती फक्त अशीच आशा दाखवेल आणि वेळ काढणार. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो, पण आपणाला प्रयत्न तर करावेच लागणार ना. मग सायली म्हणते, हो ठीक आहे, मग मी काय मदत करू शकते का तुम्हाला? तेव्हा अर्जुन म्हणतो, तुम्ही एक काम करा, ती जेव्हा माझ्याशी बोलेल ना तेव्हा तुम्हीही तिथेच कुठेतरी बाजूला लपून ऐका आणि बघा. कारण ती जेव्हा बोलते ना मला काहीच रेफरन्स लागत नाही, ती काहीही बडबडत असते. तुम्ही तिथे असाल ना तर कळेल ना तिला काय म्हणायचं आहे ते. तेव्हा सायली म्हणते, नाही कळणार, कारण ती जेव्हा बोलते ना तेव्हा सगळं निरर्थकच बोलते. मग अर्जुन म्हणतो, पण तुम्ही तिथे असायला पाहिजेत. मग सायली म्हणते, हो, पण मी मदत करणार नाही असं कधी म्हटलंय? मी फक्त एवढंच सांगते, प्रिया स्वतःहून खुनाबद्दल काहीच सांगणार नाही. पण ठीक आहे, तुम्ही तिच्याशी बोलणार आहात ना तेव्हा मी तिथेच आसपास कुठेतरी थांबेन. तेव्हा अर्जुन खुश होतो आणि ठीक आहे असं म्हणतो. आता दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे नाश्ता करत असतात, तेव्हा गप्पाही मारत असतात. पूर्णाजी सायलीला विचारतात, सायली अगं प्रतिमाचं डोकं दुखायचं बंद झालं का? तेव्हा सायली म्हणते, हो, आज बऱ्या आहेत त्या. तेव्हा लगेच प्रिया तिथं आलेली असते आणि थांबते आणि मनातल्या मनात म्हणते, या सगळ्यांना बाहेर हाकललं पाहिजे तरच मला माझा गेम खेळता येईल. आता रविराज ही प्रतिमाची स्मृती परत येण्याविषयी सर्वांशी बोलत असतात. तेव्हा लगेच प्रिया पुढे येते आणि म्हणते, बाबा, आईला नाटक खूप आवडतं ना, म्हणूनच मी सगळ्यांसाठी नाटकाची तिकीटं घेऊन आले. हे ऐकून तर सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. कल्पना म्हणते, तन्वी, आम्हाला तर वाटलं तू प्रतिमासाठी काहीच करत नाहीस, पण शेवटी मुलगी ती मुलगीच. तेव्हा प्रिया म्हणते, कल्पना मामी, मला वाटतं ना माझ्या आईची स्मृती लवकर परत यावी म्हणूनच मी प्रयत्न करणार.
पूर्णाजी, आपण जाऊयात ना? तेव्हा पूर्णाई म्हणतात, हो नक्की जाऊया. खरं तर नाटकासारखी रंगत कशातच नसते. अस्मितालाही नाटक खूप आवडतं, पण तिच्या मैत्रिणीच्या गावी गेली ना तिच्यासोबत ती. तर अर्जुनही लगेच म्हणतो, मलाही नाही जमणार. चैतन्य म्हणतो, माझीही मीटिंग आहे. मग प्रिया लगेच म्हणते, काही हरकत नाही, आम्ही सगळे जाऊ. एकत्र नाटक बघण्यात खूप मजा असते. आईसुद्धा रिलॅक्स होईल ना. अर्जुन चैतन्यला हळूच म्हणतो, तन्वीचं नक्की काय चाललंय रे? तर चैतन्य म्हणतो, काहीतरी प्लॅन नक्की आहे, पण काय ते समजत नाही. मग प्रिया मनातल्या मनात म्हणते, नाटकाला आपण नाही, तुम्हीच जायचंय. अर्जुन येणार नाही हे मला नक्की माहीत होतं. आज घरी फक्त मी आणि अर्जुनच असणार आहे. अर्जुन, आज मी तुझ्याकडून वदवूनच घेणार आहे की तुझं माझ्यावर प्रेम आहे. नंतर सगळे नाटकासाठी जाण्यासाठी बाहेर तयार होऊन थांबलेले असतात. तेव्हा पूर्णाजी कल्पनाला शाल घेण्याची आठवण करून देतात. इतक्यात सायली शाल घेऊन येतेच. तेव्हा कल्पना म्हणते, घ्या, एक वेळ मी विसरेन पण सायली नाही विसरणार. बरं ठीक आहे, निघायचं आहे ना आता आपणाला? तेव्हा रविराज म्हणतात, हो मी गाडी काढतो. तर प्रिया पाठीमागून येते आणि म्हणते, आई आज नाटकाला मी तुझ्या बाजूला बसणार आहे. नाटकाला जायची आयडियासुद्धा माझीच होती. तेव्हा कल्पना अर्जुनला म्हणते, अर्जुन अरे तू सुद्धा आला असतास तर बरं वाटलं असतं आम्हाला. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो पण मम्मा काम महत्त्वाचं आहे ना. मग सगळे अर्जुनला बाय करून निघून जातात. तेव्हा अर्जुन सायलीचा हात पकडून तिला मागे ओढतो आणि थांबवतो आणि म्हणतो, या प्रियाचं काय चाललंय? ती मला म्हणाली होती तिला माझ्यासोबत टाईम स्पेंड करायचा होता आणि ती तुमच्यासोबत नाटकाला चालली. काहीतरी गडबड आहे. तेव्हा सायली म्हणते, तुमच्या या वकिली बुद्धीला सगळीकडे गडबडच दिसते. कधी नव्हे ती तिच्या आईसाठी काहीतरी करते आणि तुम्हाला शंका येते. निघू दे मला, जाऊ दे. तेव्हा अर्जुन म्हणतो, मला असं वाटतंय तिच्या डोक्यात काहीतरी प्लॅन असणार आहे आणि ती जाताना मला विचित्र लूक देऊन गेली. मित्रांनो, हे ऐकल्या ऐकल्या सायलीला राग येतो आणि ती रागाने म्हणते, तुम्ही का बघत होता तिच्याकडे? तेव्हा अर्जुन म्हणतो, आता या विषयावर भांडायचं आहे का आपणाला? मग सायली म्हणते, मला नाहीच भांडायचं. तसंही मला नाटकाची सुरुवात नाही चुकवायची, निघते मी. मग सायली जाते. तेव्हा अर्जुन मनातल्या मनात म्हणतो, तन्वी म्हणाली एक आणि करते दुसरं. काय चाललंय तिच्या डोक्यात आहे तरी काय? मित्रांनो, प्रियाचा प्लॅन अर्जुनला काही लक्षात येत नाही. आता उद्याच्या भागामध्ये प्रिया आणि अर्जुन दोघेच घरी असणार आहेत. तेव्हा प्रिया अर्जुनला प्रेमाची कबुली देत असते. तेव्हा अर्जुनला तिचा खूप राग येतो, कारण प्रिया मुद्दाम अर्जुनच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा अर्जुन चुकून तिला सांगतो की माझं तुझ्यावर नाही तर सायलीवर प्रेम आहे. आता हे सगळं लपून सायली ऐकत असते तेव्हा तिला खूप छान वाटतं. आता बघूयात उद्याच्या भागामध्ये अजून काय होतंय ते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.